आता
मॉर्निंग मॉर्निंग.
गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, welcome back to my new video. आणि आज आम्ही चाललोय घोराडेश्वरला. तुम्ही बघू शकता माझ्यासोबत कोण कोण आहे, प्रथमेश, राजेंद्र आणि मी. आम्ही चाललोय घोराडेश्वरला. टाइम काय झाला प्रथमेश?
आता वाजलेले आहे सकाळचे सहा वाजून सत्तावीस मिनिट.
आत्ता वाजलेले आहेत सकाळचे सहा वाजून सत्तावीस मिनिट आणि आम्ही चाललोय घोराडेश्वरला. सो बघूयात काय काय होतंय त्या trek ला. फायनली पोहोचलोय आम्ही घोराडेश्वरला, बघू शकता तुम्ही. मी आता trek चालू केलाय, मी आता स्टॉपवॉच लावतोय, बघूयात आपण किती मिनिटामध्ये पोहोचतोय वरती. बघू शकता तुम्ही.
ती बघ घेऊन अशी.
कंपनीच्या भोवतीच नको सांगू, माझ्या घरापुढे सगळी झाडच आहे, ते नको सांगू.
हा, ती घरासमोरची तुझी, मी अशी दत्तक घेतली झाड आहे माझ्या बर्थडेला.
आम्हाला पण घे दत्तक.
मग तुला पाणी घालायला लागेल.
Are you comedy me?
लोकल
हम्म. तर मित्रांनो, फायनली आम्ही वरती आलोय दोघं पण. प्रथमेश नाही आमच्यासोबत because प्रथमेशने गिवअप केला मध्येच, म्हणला ऊन खूप आहे, मला काय होत नाहीये.
never give.
आम्ही तर आलो वरती, घाम तर खूप आलाय,
घाम आणि थकवा उन्हामुळे.
ऊन खूप आहे, बेकार ऊन आहे. बरोबर टायमिंग काय,
फायनली आपण वर पोहोचलो.
किती वाजले?
किती किती वेळात पोहोचलो?
एक स्टॉप घेऊन बावीस मिनिटामध्ये पोचलो आम्ही वरती.
येस.
छोटासा trek आहे हा घोराडेश्वर, पण ठीक आहे, छोटासा एक्सपिरियन्स.
पण
दोन मिनटं बसावं म्हणलं इथे, का नाही? हो, फ्रेश वाटतं जरा बसल्यावरती, रिलॅक्सपणा.
थोडंसं बॉडीला पण रिलॅक्स. धुकं दिसतं ते तुला समोर?
धुकं नाही, ऊन दिसतंय जास्त.
धुकं पण दिसतंय ॲक्च्युली, म्हणजे वातावरण थंड सुद्धा आहे आणि गरम सुद्धा आहे.
हां, तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय परत खाली. एक पाच मिनिटाचा ब्रेक घेतला, बसलो, थोडंसं रिलॅक्स वाटलं, एकदम फ्रेश झक्कास,
बॉडीला खूप मस्त वाटत आहे आज,
एकदम कडक वाटलं. इतकी पॉझिटिव्ह एनर्जी येते ना अशा trek मुळे, एकदम जबरदस्त.
खूप.
डोक्यात कोणते विचार नाही येत, कसलं काय वाटत नाही, स्वतः आणि स्वतःच असतो फक्त. आणि आता निघालो आम्ही खाली. सो तुम्हाला घेऊन चलतो, आमची इथे एक मस्त नाश्ता पॉईंट आहे, त्या पॉईंटला घेऊन जातो मी.
आणि मला तर वाटतं प्रत्येकाने एक संडे ना स्वतःसाठी द्यावा, कारण रोजच्या धावपळीच्या ह्या युगामध्ये, फोनच्या युगामध्ये
हम्म. धावपळीच्या जीवनामध्ये एक trek केलाच पाहिजे, छोटा का छोटा किंवा मोठा, पण trek तर केलंच पाहिजे.
खरंच एक स्वतःला विसरण्यासाठी आणि जी टेन्शन धावपळीचं युग युग आहे आता सध्या चालू आहे, आता हा संडे आपण खरंच अं, आमचे मित्र म्हणजे बाकीच्यांचं माहीत नाही, बाकीचे कसं काय संडे हे करतात स्टार्ट
कोणतरी म्हणलंय ना, मित्र बनवायचे असतील तर सकाळचे बनवा, रात्रीचे नको.
बनवा, रात्रीचे नको. येस.
तसाच विषय. जाता जाता आम्हाला इथे एक हटके गोष्ट दिसली, ती म्हणजे इथली झाडाला इथं पाणी घालायची एक टेक्निक. काय टेक्निक यूज केली यार, हॅट्स ऑफ त्याला ज्यांनी केलंय ना हे, त्याला. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे असे बॉटल लावलेत, हे बॉटलमध्ये पाणी ओतायचं, प्रत्येक झाडाला केलंय हे, आणि बरोबर झाडाला पाणी लागतं. बघू शकता तुम्ही किती भारी केलंय. वा मित्रांनो, आता आम्ही चाललोय घरी. हा बघा प्रथमेश, अरे कुठं हरवला होता?
पाणी घालतो.
कोणत्या झाडाला पाणी घालत होता?
म्हणजे आम- आम्हाला आम्हाला वाटलं की प्रथमेशने गिव्हअप केलंय, पण मित्रांनो प्रथमेशने गिव्हअप नाही केलेलं.
तो झाडाला पाणी घालायला गेला होता.
समाजसेवा करत होता, येणाऱ्या येणाऱ्या पिढीसाठी काहीतरी तो चांगलं करत होता, कारण झाडं वाचली तर पुढची पिढी वाचेल.
शिकलं पाहिजे त्याच्याकडून काहीतरी.
हा, दत्तक घ्या झाड.
खूप छान छान, खूप छान.
मस्त प्रथमेश, मस्त, Proud of you
सांग, झाड दत्तक
Proud of you,
bro.
घ्या म्हणून.
proud of you bro. वा वा, छान छान छान.
सांग, झाड दत्तक घ्या म्हणून सांगा.
आणि मी त्याला म्हणलं होतं की झाडं दत्तक घ्या, तर त्यांनी डायरेक्ट अख्खा डोंगर दत्तक घेतलेला आहे.
बघूया नेक्स्ट टाइम जर परत इथे आलो तर आपण पण जाऊया पाणी घालायला झाडाला. तर का कोण असतात त्यांना मदत करूया.
समाजसेवा. अं, हे पाणी चांगलं आहे का?
दे ना प्यायला.
हा, हे चांगलं.
हा, कोण?
तर मित्रांनो, आपण आशूने सांगितल्यासारखं नाश्ता पॉईंटला आलो आहे. आमच्या वर्ल्ड फेमस देहूचा, आपल्या देहूचा नाश्ता पॉईंट.
तर मित्रांनो, हे आमचं ब्रेकफास्ट पॉइंट. प्रत्येक संडेला आम्ही इथे ब्रेकफास्ट करतो. एकदम मस्त आहे. बसले तिथे ब्रेकफास्ट करायला. तर मित्रांनो, नाश्ता करून घरी चाललो होतो, तेवढ्यात एका मित्राचा फोन आला माझ्या. आमच्या खूप जवळचा मित्र आहे तो, ज्यांनी आत्ता आपल्या आलेल्या गाण्यामध्ये एडिटिंग केली आहे. गाण्यामध्ये पण येतो. त्याचे वडील एक्सपायर झाले. खूप वाईट वाटलं, सगळा मूड डाऊन झाला एकदम. तर आम्ही चाललोय आता तिकडेच.
त्यामुळे.
तिथलं काय दाखवू शकत नाही, कारण अं, आमच्याच मनाला पटत नाही त्या गोष्टी. सो हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. पुढं काय दाखवण्यासारखं वाटलं तर कंटिन्यू करेल मी ब्लॉग, पण अं, मला तरी नाही वाटत काय होईल कंटिन्यू. सो माझ्यासोबत राहा आणि ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय महाराष्ट्र.